पुणे महानगरपालिका मराठी भाषा संवर्धन समिती आयोजित काव्य स्पर्धा. मराठी भाषा संवर्धन समितीच्या उपक्रमाअंतर्गत दिनांक 27 जानेवारी रोजी पुणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यमान कवींची काव्य स्पर्धा सभागृहात पार पडली. दरवर्षी पुणे महानगरपालिकेमार्फत मराठी भाषेचा प्रचार, प्रसार आणि संवर्धनासाठी 14 ते 28 जानेवारी 2026 या कालावधीत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केला जातो. या पंधरवड्यानिमित्त आयोजित काव्य स्पर्धेत पुणे शहरातील व पुणे शहराबाहेरील मान्यवर कवींनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत प्रथम क्रमांक सर्वश्री कवी संजय जाधव, बारामती, द्वितीय क्रमांक सुजित कदम, पुणे किंवा तृतीय क्रमांक संतोष गाढवे, राजगुरुनगर यांनी प्राप्त केला. विजेत्यांना यावेळी रोख रक्कम पारितोषिक म्हणून देण्यात आली. स्पर्धेचे परीक्षक म्हणून महाकवी कालिदास प्रतिष्ठानचे अध्यक्ष, ज्येष्ठ साहित्यिक, भावकवी वि. ग. सातपुते व सौ कवयित्री वंदना घाणेकर यांनी काम पाहिले. पुणे महानगरपालिका माध्यमिक व तांत्रिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी माननीय आशा उबाळे यांनी या काव्य स्पर्धेतील स्पर्धकांना स्वागत केलं आणि स्पर्धेच्या आयोजनाबाबत माहिती दिली. श्री गोपाळ कांबळे यांनी या काव्य स्पर्धेचं सूत्रसंचलन केलं. या काव्य स्पर्धेमध्ये सर्वश्री खेताराम परियारिया, रावी शिशुपाल, संतोष गाढवे, रमेश जाधव, सुजित कदम, मीनाक्षी शिलवंत, वृंदा भांबुरे, डॉक्टर दाक्षायणी पंडित, ज्योती हमीने, संजय माने, अमोल सुपेकर, विनोद आष्टूळ, आशा यमगर, संजय जाधव इत्यादी कवींनी मानवी संवेदना, प्रेम, निसर्ग, दुःख, विरह या सामाजिक विषयांवर भाष्य करणाऱ्या उत्तम कविता सादर केल्या. न्याय, ऊसतोड, कुटुंब पद्धती, झाड, माय मराठी, सांगावा, जगून घे थोडं, प्राण आहे, मायभूमी, सखी, कथा, 16 ऑगस्ट ओरडला, माझी शाळा माझी मुले, माझे हिरो अशा अनेक विषयांवर कविता यावेळी सादर झाल्या. परीक्षक माननीय वि. ग. सातपुते यांनी काव्यप्रवासातील आपले अनुभव कथन करून तीन रचना सादर करून वाचन, मनन, चिंतन आणि वास्तव लेखन यांनी आत्ममुख होऊन कवींनी आपल्या रचना रचना कराव्यात असे विचार व्यक्त केले. त्यानंतर आभार प्रदर्शनाने काव्य स्पर्धेची सांगता झाली.